सी वर्ल्ड पुन्हा चर्चेत, पुन्हा चर्चेतून घडणार सी वर्ल्ड. नमस्कार, मी साईनाथ गावकर. kokanshahiच्या साईची चावडी या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत करतो. साईची चावडी या कार्यक्रमात आपण sindhudurgच्या विकासासाठी जी दोन हजार पंचवीस मध्ये अपेक्षांची पंचवीशी ही संकल्प पत्रिका आहे त्याबद्दल बोलत असतो. एखाद्या गोष्टीबद्दल लोकांच्या मागण्या सरकार दरबारी पोहोचवताना माध्यमांची भूमिका आम्ही पार पाडत असतो. पण यावेळेस थोडं वेगळं घडतंय. सरकार, प्रशासन, लोकप्रतिनिधी हे लोकांना काय हवंय हे जाणून घेण्यासाठी थेट लोकांशी संवाद साधायला येत आहेत आणि त्यात लोकांच्या भूमिकेवरून विकासाची संकल्पना स्पष्ट होणार आहे. आजची साईची चावडी ही खरोखरच लोकांनी ऐकावं आणि लोकांनी बोलावं यासाठीच आहे. जे मागच्या दहा वर्षात झालं नाही ते मागच्या महिन्याभरात होतंय. फक्त शुभारंभाचे नारळ नाही, तो लोकांच्या विकासासाठी प्रशासनासोबत बोललं जात आहे. सर्वप्रथम गंज लागलेल्या प्रशासनाला विश्वासात घेऊन सर्व प्रशासकीय बाबूंना सोबत घेऊन विकासाचा रोडमॅप बनवला जातोय. हे सगळं झपाट्यानं घडतंय ते kudal malvan विधानसभा मतदारसंघात. आमदार निलेश राणे यांनी kudal malvanच्या मतदारसंघात आमदार निलेश राणे यांनी kudal malvanच्या प्रशासन यंत्रणेला गतिमान करताना आता लोकांच्या विकास मुद्द्यांना प्राधान्यक्रम दिलाय. malvan पाणी पुरवठा योजना असो, malvan बंदर जेटी असो आणि आता तर थेट तोंडवलीचा सीवर्ल्डच्या विषयावर आपली भूमिका आमदार निलेश राणे यांनी मांडलेली आहे. पण यावेळी मतदार सांगतील त्या भूमिकेचा आग्रह राहील असं स्पष्ट करताना आता लोकांचं राज्य सुरू झालंय याची जाणीव आमदार निलेश राणे यांनी आपल्या कृतीतून करून दिली आहे. आमदार निलेश राणे यांनी तोंडवली सी वर्ल्ड बाबत भूमिका मांडताना आपल्या पत्रकार परिषदेत काही गोष्टी स्पष्ट केल्यात. त्यातला प्रत्येक शब्द शब्द हा तोंडवलीसह कोकणच्या पर्यटन विषयक आस्था असणाऱ्या प्रत्येकानं समजून घेण्याची गरज आहे. निलेश राणे यांनी भूमिका मांडताना आम्ही आता लोकांशी पहिली चर्चा करू, लोकांशी चर्चा केल्यानंतरच मार्ग काढू. आम्हाला आता गैरसमज नकोयत. गैरसमज मागच्या वेळी विरोधकांकडून तयार करण्यात आले होते. आता लोकांबरोबर बसू, त्यांच्याबरोबर चर्चा करू, एक आमसभा घेऊ आणि त्यांची जर भावना तयार झाली आणि त्यांना प्रकल्प व्हावा असं वाटत असेल तरच याला चालना मिळेल. आमदार निलेश राणे यांच्या पत्रकार परिषदेतला हा शब्द जशाचा तसा आपल्या समोर येणं गरजेचं आहे.
विकास प्रक्रियेत लोकांनी पुढे यायला हवं हीच आजपर्यंत माननीय नारायण राणे साहेबांची भूमिका पुढे नेताना आमदार निलेश राणे यांनी आता लोकांनाच तुम्ही सांगा, तुम्ही ठरवा, तुम्ही विचार करा ही भूमिका मांडत आता सी वर्ल्ड प्रकल्पाची भूमिका लोकांनीच ठरवण्याची वेळ निर्माण केली. नेहमी प्रकल्पाची जनसुनावणी करून त्याचं विरोधी वातावरण करणाऱ्या राजकारणाला मूठमाती देत मनसुनावणी करणारी लोकांची भूमिका आता समोर येणार आहे. आमदार निलेश राणे यांची ही भूमिका फार महत्वाची आहे. ज्यावेळी आपल्या विकासासाठी प्रशासन एखादी गोष्ट करते आणि त्यातून आपला विकास होणार हे लोकांना पटतं, त्यावेळी त्या प्रकल्पात जनसहभाग वाढतोच, पण त्याही पेक्षा तो प्रकल्प अधिक दर्जेदार आणि अधिक गतीनं मार्गी लागतो. कोकणात आजपर्यंत प्रकल्पांना होणारा विरोध याला आता सी वर्ल्ड प्रकल्प जनता जनार्दनाच्या सर्वानुमतानं राज्यात रोल मॉडेल ठरणार आहे. लोकशाहीत लोकांच्या भूमिकेला अग्रक्रम देण्यासाठी आमदार निलेश राणे यांनी मांडलेली भूमिका तोंडवलीसह जिल्ह्याच्या पर्यटन व्यवसायात आमूलाग्र बदल घडवणारी ठरणार आहे. मी परत एकदा सांगतो, सी वर्ल्ड हवा की नको ते आता लोक ठरवतील आणि त्याच वेळी विरोधकांच्या राजकारणाला नेमका आजपर्यंत कुठला आधार होता त्याचं पितळही उघडं पडणार आहे. आमदार निलेश राणे यांनी मागच्या महिन्याभरात विधानसभा मतदारसंघाच्या रखडलेल्या फाईल्स क्लिअर करताना मतदारसंघाचं एक व्हिजन मांडलंय. malvan नगर परिषद, कुडाळ नगर पंचायत, कुडाळ पंचायत समिती स्तरावर घेतलेल्या आढावा बैठका या मतदारसंघाला गतिमान करणाऱ्या ठरतायत. मागील दहा वर्ष केवळ धूप आणि अगरबत्तीच्या राजकारणात अडकलेला कुडाळ malvan विधानसभा मतदारसंघ व प्रशासनाच्या साथीनं विकासाच्या प्रक्रियेत येण्यासाठी आता सज्ज होतोय. आमदार निलेश राणे यांचं हे व्हिजन राजकारणाच्या पल्ल्यात महाराष्ट्रात कुडाळ malvan हा विधानसभा मतदारसंघ टॉप फाईव्ह मध्ये नेणार आहे. तोंडवलीच्या निमित्तानं लोकांशी संवाद हा विषयच आता sindhudurgच्या पर्यटन क्षेत्रात आमूलाग्र बदल करताना आमचा आमदार आमच्या सोबत ही भावना पुन्हा एकदा sindhudurgच्या राजकारणाला बदलवून टाकणारी ठरणार आहे. चर्चेतून विकास आणि फक्त आणि फक्त विकासाची चर्चा ही गोष्ट आता प्रत्येक टप्प्यावर घडली तर आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्वात कुडाळ malvan मतदारसंघ राज्यातच काय पण देशातही अग्रक्रमानं झळकेल यात मुळीच शंका नाही. सी वर्ल्ड प्रकल्प होणं ही मालवणच्या पर्यायानं sindhudurgच्या पर्यटन विकासाची गरज आहे. या प्रकल्पाला कुडाळ malvan मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलेलच, पण त्या जोडीनं स्थानिकांच्या हाताला रोजगाराची सुवर्ण संधी प्राप्त होईल.
या प्रकल्पाला मंत्रालयीन स्तरावरून खेचून आणायची धमक आमदार निलेश राणे यांच्यात आहेच. आता फक्त प्रतीक्षा आहे ती जनता जनार्दनाच्या कौलाची. तुर्तास आजच्या ह्या kokanshahi प्रस्तुत साईची चावडी या विशेष कार्यक्रमात स्वल्पविराम. पुन्हा भेटू sindhudurgच्या सर्वांगीण विकासात भर घालणाऱ्या नवीन विषयासोबत, अर्थातच साईच्या चावडीवर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.